कुठलं मालेवाडी?
शिवशंभू ना?
शिवशंभू मालेवाडी का? बरोबर, चला टाका.
कोण टॉस जिंकला याच्यात?
टॉस इथे जिंकला होता मालेवाडीनंच आणि बॅटिंगचा निर्णय घेतला.
मालेवाडी. मालेवाडी बॅटिंग घेतली.
अरे हे कुठे गेले आपले अमित दादा? अमित दादा
आवाज द्यावा मी दादांना. मालेवाडी.
मी गेले म्हणजे नंतर मी सगळ्या करू शकतो ना फायनलच्या.
वैभव वारंगसाठी भगवान कांबळेकडून.
वैभव वारंग यांच्यासाठी भगवान कांबळे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अमित शिवणेकर सर प्लीज संपर्क करा. अमित शिवणेकर सर. तर मागच्या मॅचचा सामनावीर वैभव वारंग ठरतायत. थांबा थांबा, तिथे देतो, सगळं भेटेल तुम्हाला. हेच आहेत ना सामनावीर, हेच आहेत ना सर?
हो आहे आहे.
या ना,
लक्ष ठेव जरा आणि ते ब्लरचं बघ जरा, त्याच्यावर लक्ष ठेव. ऑटोवरती तुझा
हे करा म्हणजे कसं म्हणजे नंतर मग सगळ्या फायनल विनल मी करतो मग.
Okay okay.
Sir इथे सामनावीराचा पुरस्कार इथे मात्र दिला जाईल, तर मी विनंती करेन टी शर्ट जर्सी घ्यायच्या कृपया चला प्लीज.
ए टी शर्ट दे.
मालेवाडीने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारलेले. धन्यवाद रुपेश दादा, अतिशय मंत्रमुग्ध आपला मराठीची माय मराठीचा आवाज आपल्या देतात, आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मनपूर्वक आभार.
Thank you very much Amit sir. आपण आपण पाहिलं गेलं तर इथे सामनावीराचा पुरस्कार इथे मात्र देत आहोत. अगदी अप्रतिम गोलंदाजी इथे पाहायला मिळाली आणि त्याचबरोबर चांगला खेळ इथे मात्र पाहायला मिळाला. चला तर इथे सामनावीराचा पुरस्कार इथे मात्र पहिल्यांदा शंभर रुपयाचं पारितोषिक इथे मात्र दिलं जाईल. भगवान कांबळे यांनाही विनंती करेन की आपण यायचं, आपल्या शुभ हस्ते शंभर रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. भगवान कांबळे इथे आहेत का? प्लीज आपण इथे यायचं आहे.
हे बॉलर नाही काय? बॉलर नाही.
अनिल अनिल
बस इकडे.
एक दे कुठला तरी काढून, नंतर आपण चेस करून देऊ. चाळीस एक दे सध्या. अरे नेलं सगळं बॉल, जुना बॉल सगळं नेलं. आता ह्यानं नेलं, तू नेलं चार पाच.
इकडे लक्ष देता पुरं उद्या.
मला सांगितलं तुझे परत दोन पोरं आली, ते परत पोरं आली तर तिने पण नेलाय. कृष्णा बनगे.
आदरणीय कृष्णाजी बनगे साहेबांच्या शुभ हस्ते इथे मात्र
हा कैलास तळेकर.
कैलास तळेकर साहेबांना विनंती करेन की आपण यायचं आहे. कैलास तळेकर साहेबांना विनंती करेन की आपण इथे यायचं, आपल्या शुभ हस्ते या सामनावीराचा पुरस्कार दिला जाईल आणि शंभर रुपयाचं पारितोषिक इथे मात्र दिले जातील.
उदगीरच आहे.
शंभर रुपयाचं कॅश प्राईस आणि सामनावीर हा टी शर्ट दिला जातोय. वैभव वारंग यांनी अप्रतिम खेळी केली आणि त्याचा पुरस्कार इथे मात्र दिला जातोय. Best of luck Vaibhav Warang. हा सितारा सातत्याने मात्र पाहायला गेला तर हा उगवता सितारा पाहायला मिळतोय आणि त्याच याच मागील सामन्याचा सामनावीर पुरस्कार. जाऊया आपण मॅचकडे, बॅक टू cricket, तिथे जोडले जातील अमित सर. Thank you.
धन्यवाद रुपेश दादा, खूपच चांगला आम्हाला सांभाळून घेतात, त्याबद्दल मनपूर्वक आपला आभार. दोन्ही सिक्स खणखणीत आणि हा षटकार, वन बाउन्स चौकार.
माईक बंद करा, माईक बंद करा.
सोळा.
बॉल पडतो ना ज्यावेळी मध्येच बॉल आला की आपण बोलायचं बंद व्हायचं, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, पंच निर्णय देत नाही तर षटकार चौकार बोलायचं. माझं पण होतं षटकार चौकार बोलायचं नाही, मग त्यांना पण ते हे होतं. ओके. आणि शंभर रुपये कोणी दिले?
भगवान कांबळे,
भगवान कांबळे सरांकडनं.
आकाश वारंग.
आकाश आकाश मला सांग, देऊन टाका लगेच. बोला हो सर.
हा बोलवा दिला आकाश वारंगला.
आकाश आशाक वा आकाश वारंग यांनी थोडं व्यासपीठाजवळ यावं, आपलं कॅशबॅक आपण घेऊन जावं.
आकाश वारंग.
खूपच चांगला फटका आणि हा खणखणीत षटकार. या षटकाराने धावसंख्येत भर होते. धावसंख्या झालेली बावीस.
आकाश वारंग.
आकाशवाणी यांना कॅशच्या स्वरूपात आहे.
भगवान कांबळे, भगवान कांबळे यांच्या हस्ते.
भगवान
हो द्या की आता. काय नाव त्यांचं? काय नाव यांचं? नाव काय?
ओ खूपच चांगला फटका आणि थोडस गचा क्षेत्ररक्षण. या चार धावा भेटतात, या चार धावांनी धावसंख्येत भर होते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजे ट्वेंटी सिक्स. खूपच चांगली सुरुवात बोलता येईल. पहिल्या षटकामधील अतिशय मालेवाडीची खूपच चांगली फलंदाजी पाहायला भेटते. सागर यांनी वैयक्तिक सव्वीस धावा केलेले आहेत. खूपच चांगला असा धावफलक. पहिला षटक पूर्ण खेळला आणि सव्वीस धावा केले. चांगलं योगदान. दोन षटकांचे सामने असतील, त्यामुळे टाइम काढू नका प्लीज.
दोन षटकांच्या.
मी खेळाडूंना विनंती आहे.
तो चौकार दिला ना, चौकार दिला. हा हे नाव काय बॉलरचं नाव काय? संदीप.
खूपच चांगला चेंडू.
आउट आउट ना?
कोण बोलला?
नाही आउट. डॉट.
डॉट स्वरूपात चेंडू. बॉलर्स नेम संदीप. बघू आपल्या संघासाठी काय करतायत ते. थोडासा तालमेल चुकलाय गोलंदाजीत, मला वाटलेलं तालमेल चुकला आणि हा षटकार.
अरे काय
या षटकार आणि धावसंख्येत भर पंचांनी षटकार घोषित केलेले आहे.
बत्तीस.
धावसंख्या पोहोचते ती म्हणजे बत्तीस धावांवर. खूपच चांगली फलंदाजी दोन्ही खेळाडूंकडे पाहायला भेटते. सागर आणि
सागर आणि गोरख. हा गोरखने मारला.
गोरख यांनी हा षटकार मारलाय. आपल्या संघाला अतिशय चांगली सुरुवात करून दिलेली आहे. जवळजवळ आठ चेंडूंचा खेळ शिल झालेला आहे आणि चार चेंडूंचा खेळ शिल्लक आहे, त्यामुळे थोडंसं सहकार्य करावं दोन्ही संघांना विनंती असेल आयोजकांमार्फत.
ओ खूपच चांगला चेंडू, फुलटॉस चेंडू होता, बीट झालेले आहेत
लेग बाय. तेहतीस
वाईटच्या रूपात. एक धाव, एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या झालेली आहे ती तेहतीस, थर्टी थ्री डबल थ्री.
तेहतीस थर्टी
परत गोलंदाज सज्ज होते संदीप. ओहा, खणखणीत उत्तुंग षटकार पंचांकडून घोषित. या षटकाराने धावसंख्येत नक्कीच भर पडते. धावसंख्या होते ती म्हणजे थर्टी नाईन, एकोणचाळीस धावा, चार चेंडू एकोणचाळीस धावा, दोन चेंडूंचा खेळ शिल्लक.
एकोणचाळीस
अतिशय जबरदस्त सुरुवात. एकोणचाळीस, Thirty nine.
एकोणचाळीस.
ओ त्रिफळाचीत होत आहेत आणि बाद झालेला आहे. पहिला झटका बसतोय मालेवाडी संघाला आणि नवीन फलंदाज येत आहेत ते म्हणजे संदीप.
संदीप.
लवकरात लवकर खेळपट्टीवर जावं ही आपणास विनंती.
पहिले ते परत जाऊन आले नाश्ता पाणी.
आणि दुसऱ्या षटकातील हा जवळजवळ शेवटचा चेंडू असेल आणि फर्स्ट इनिंग मधील देखील हा शेवटचा आहे. अवांतर धावा नाही टाकली तर एकोणचाळीस धावा झालेले आहे.
एकोणचाळीस धाव.
खूपच चांगली सुरुवात पाहायला भेटते मालेवाडी संघाकडून. हा फटका मात्र सुरेख झेल आणि दुसरा झटका बसतोय मालेवाडी संघाला आणि दोन षटकांचा संपलेलं आहे. षटक संपल्यामुळे दोन षटकामध्ये आता चाळीस धावांची गरज आहे. लवकरात लवकर मालेवाडीने आपले क्षेत्ररक्षण लावून घ्यावं आणि थोडंसं सहकार्य करावं प्लीज. थोडंसं मैदानात येताना पळताना जरा बाहेर या, धावतच या अशी विनंती आहे आपणास कमिटी मार्फत, कारण की अजून आपल्याला तीन मॅच खेळवायचे आहेत, त्यामुळे आपलं सहकार्य असणं खूप अनिवार्य असेल.
तुमची गरज आहे, जाताय का? अमेनी मालेवाडी, चला पटपट अमेनी.
अमेनी प्लीज, आपण या चषकाचे आयोजक आहात, त्यामुळे आपण जरा व्हेरी फास्ट प्लीज. आणि आपले ओपनर फलंदाज खेळपट्टीवर पाठवावे प्लीज. या चषकाचे आपण आयोजक आहात आणि त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्या.
फिल्डिंग मालेवाडी.
मालेवाडी प्लीज. वेळेअभावी उशीर झाल्यामुळे, नाहीतर एवढी घाई.
ट्रॉफी सौजन्य केलेले ते म्हणजे मान्य श्री संजय आनंदा पाटील, माजी सरपंच अमेनी यांचं देखील मंडळाकडून हार्दिक हार्दिक आभार.
पुढची मॅच अंबाईवाडी,
पुढील मॅच असेल ती म्हणजे
अंबाईवाडी आणि ही पहिली चोपडाई मालेवाडी,
चोपडाई मालेवाडी विरुद्ध अंबाईवाडी.
अंबाईवाडी.
दोन्ही संघांच्या संघनायकांना विनंती आहे की नाणेफेकीसाठी टॉस का बॉस इथे यावं. चोपडाई मालेवाडी विरुद्ध अंबाईवाडी दोन्ही संघांच्या संघनायकांना विनंती आहे की आपण नाणेफेकीसाठी मंचावर यावं.
दोन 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 ऐकलंय. हा, दोन ओव्हर दोन
सामना दोन षटकांचे राहतील, प्लीज. पुढील होणारा सामना असेल चोपडाई मालेवाडी विरुद्ध अंबाईवाडी. दोन्ही संघांच्या संघनायकांना एक विनंती आहे की आपण नाणेफेकीसाठी
कृष्णा
तसेच युवा उद्योजक कृष्णाजी भणगे साहेब यांना विनंती करतो की आपण या सामन्यासाठी नाणेफेकीसाठी जावं. आपल्या शुभ हस्ते नाणेफेक उडवण्यात येईल याची दोन्ही संघांनी नोंद घ्यावी.
अक्षय सुनील.
आणि जिंकण्यासाठी चाळीस धावांची आवश्यकता आहे. बारा चेंडूमध्ये चाळीस धावा आणि दोन्ही फलंदाज सज्ज होत आहेत ते म्हणजे अक्षय आणि सुनील आणि गोलंदाजी करतोय तो म्हणजे प्रदीप. बारा चेंडूंमध्ये चाळीस धावांची गरज, एका षटकामागे वीस धावांची गरज असं गणित आहे. ते म्हणजे आमचे गुणलेखक ओमकार धामणकर जी सांगतायत की अशी सरासरी केली की धावांचा टप्पा पार करू शकतात, विजयाच्या दिशेने जाऊ शकतात आपण. त्यामुळे एक टीम प्लॅन तसा एक गेम प्लॅन पण असतो, त्याचं उत्तम उदाहरण असतं. त्यामुळे प्लॅन करणं गरजेचं असतं प्रत्येक गोष्टीत. मॅचकडे वळूया. गोलंदाजी करतायत ते म्हणजे प्रदीप, स्ट्राईकला येतो म्हणजे अक्षय. बारा चेंडूमध्ये चाळीस धावांची गरज.
या
मालेवाडी चोपडाई मालेवाडीने नाणेफेक जिंकून आणि सोपा आणि सुरेख झेल आणि पहिला झटका बसतोय सुनीलच्या रूपात. सुनीलजी बाद झालेले आहेत आणि त्यांची जागा भरून काढण्यासाठी ते म्हणजे संदीप. लवकरात लवकर आपण क्रीजवर जावं ही आपणास कळकळीची विनंती आहे. थोडंसं वॉर्मअप पण होईल आपला आणि आपण लवकरात लवकर खेळपट्टीवर जाल.
बोल ना.
बोल बोल. ग्राउंडवर आहे.
आणि पहिल्या चेंडूवर सुनील बाद झाल्यानंतर थोडस
तुला सकाळी
बॅकफुटवर जात आहे का संघ हे पाहणं गरजेचं आहे. गोलंदाज मात्र हवी होते. पहिल्या चेंडूवर विकेट भेटला होता का थोडा कॉन्फिडन्स वाढतो गोलंदाजाचा, याचं उत्तम उदाहरण आहे.
मला वाटतंय
बघू तोच कॉन्फिडन्स आता परत पुढच्या चेंडूवर दाखवतोय का गोलंदाज का फलंदाज हवी पडतोय संदीप. जिंकण्यासाठी चाळीस धावांची गरज आहे.
हो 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 हो
खूपच चांगला फटका, क्षेत्ररक्षक खाली, मात्र थोडस मिस झालं आणि या चार धावा भेटलेल्या आहेत. या चार धावाने धावांचा शुभ प्रारंभ होतोय. दोन चेंडू चार धावा अशी चांगली सुरुवात संदीपकडून आपल्या संघासाठी भेटते. थोडस दडपण येल्या चौकार आणि गोलंदाजा प्रदीप यांच्यावर. अजून प्रदीप यांना चार चेंडू टाकायचे, त्यामध्ये जास्तीच कमी धावा देण्याचा निर्धार असेल तर म्हणजे प्रदीप यांचा, आणि जास्तीत जास्त धावा करण्याचा निर्धार असेल तो म्हणजे खूपच चांगला चेंडू निर्धाव स्वरूपात मोठा फटका मारण्याच्या नादात आडवी बॅट, पण बॅट आणि चेंडूचा कुठल्याही प्रकारे संपर्क झालेला नाहीये. निर्धाव स्वरूपाचा चेंडू, तीन चेंडू चार धावा, चांगली गोलंदाजी प्रदीप यांची आपल्या संघासाठी एक चांगला कमबॅक. आणि हा खणखणीत उत्तुंग षटकार पंचांनी घोषित केलेला आहे. या षटकार आणि धावसंख्येत नक्कीच भर पडते. धावसंख्या पोचते दुहेरी अंकावर दहा. चार चेंडू दहा धावा, अतिशय चांगली सुरुवात. एक चौकार आणि षटकार मारून संदीप यांनी आपलं आडव्या पट्ट्याने मारलेला चेंडू जमिनीला लगत, एक धाव सहजरित्या पूर्ण, दुसरा धावेचा प्रयत्न आणि ती पूर्ण देखील यशस्वीरित्या स्वघरी परतलेले आहेत. या दोन धावांनी धावसंख्येत नक्कीच भर पडते. धावसंख्या पोचते ती म्हणजे बारा धावांवर. पाच चेंडू बारा धावा.
हो. जुने बॉल इथपर्यंत पोहोचत पण नाहीत. वाईट.
अवांतर धावाने धावसंख्येत भर होते. धावसंख्या पोचते तेरा धावांनी. थोडी दिशा बदललेली आहे. संध्याकाळचं वातावरण थंड असं काडी लागत असलेलं मैदान. मॅचचा आनंद लुटतायत सर्व प्रेक्षक वर्ग, मान्यवर. अतिशय काटेकी टक्कर असा सामना. स्लोअर वन, खूपच चांगली गोलंदाजी, चपळाईची गोलंदाजी, एक अभ्यासू गोलंदाज अशीच गोलंदाजी करतो.
तेरा
एक षटक पूर्ण आणि धावसंख्या होते ती म्हणजे तेरा.
जिंकण्यासाठी आता जवळजवळ सहा चेंडू आणि सत्तावीस धावांची गरज, मोठ्या फटक्यांची गरज, चौकार आणि षटकारांची आतषबाजी बॅट मधून येणं गरजेचं आहे. या श्री ज्योतिर्लिंग चषकावर आपलं नाव कोरण्यासाठी हा सामना जिंकणं गरजेचं आहे.
खतरनाक मारला.
नॉकआउट मॅच
सव्वीस दादा,
जो विन होईल तो या चषकापाशी राहील.
चौदा,
कोणाला बॉलर बॉलर कोण आहे?
चौदा नाही तेरा,
बॉलर
सत्तावीस.
आज ना रे श्रीकांतच आहे ना?
बॉलर बॉलर श्री श्रीकांत,
श्रीकांत
वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी शेवटचं हाणामारीचं षटक टाकतोय. सहा चेंडूमध्ये सत्तावीस धावांची आवश्यकता असताना कर्णधारांनी दाखवलेला विश्वास कशा रीतीने संपादन करतायत ते म्हणजे श्रीकांत आणि स्ट्राईकला आहेत ते म्हणजे अक्षय आणि नॉन स्ट्राईकला ते म्हणजे संदीप.
अक्षय अक्षय
बघू आपल्या संघासाठी सात चेंडूमध्ये
अक्षय संदीप सत्तावीस.
सत्तावीस धावांची गरज असताना मोठे फटके मारण्यासाठी कोण सज्ज आहे, सामना जिंकून देण्यासाठी कोण दावेदार आहे हे पाहणं गरजेचं असतं.
ओ हो,
खूपच चांगला आडव्या पट्ट्याने मला लेग साईडच्या दिशेने एक धाव सहजरित्याने पूर्ण, थोडंसं गचाळ क्षेत्ररक्षण
अरे ये
आणि तू तू मध्ये एक आणि एक अशा दोन धावा पूर्ण. या दोन धावेने धावसंख्या झालेली आहे.
श्रीकांत श्रीकांत हो
धावसंख्या होती ती म्हणजे पंधरा. पंचवीस धावांची गरज. पाच चेंडू पंचवीस धावा. वेळ काढू नका गोलंदाज फलंदाज यांना विनंती आहे प्लीज. अकुट टप्प्याचा चेंडू आणि कट आणि यष्टीरक्षकाने आपलं काम चोख पार पाडलेले आणि सोपा झेल घेतलेले आणि अक्षय बाद होतोय आणि नवीन फलंदाज येतात ते म्हणजे प्रसाद. फलंदाजांना विनंती आहे त्वरित आपण खेळपट्टीवर जावा, थोडंसं लवकरात लवकर जावं ही विनंती. धावाचा पाऊस पडला होता तो म्हणजे मालेवाडी संघाने, त्यामुळे थोडंसं आमेनी संघाला बॅकफुटवर जायला लागतंय. गोलंदाजांना टार्गेट चेस करणं थोडंसं अवघड वाटतं. आणि हा खणखणीत षटकार पंचांनी घोषित केलेला आहे. या षटकारांनी धावसंख्येत नक्कीच भर पडते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजे एकवीस धावांवर. आता तीन चेंडू
तीन चेंडू एक.
एकोणीस धावा, तीन षटकार अनेक अवांतर धावा. असं जर तरची भाषा गरज आहे. एक चमत्कारच या सामन्याला नमस्कार देऊ शकतो. परत एकदा मॅच हाय व्होल्टेज होते का? तीन षटकार मारतात का बघू. हा खणखणीत मारलाय, मात्र क्षेत्ररक्षक चेंडू खाली आणि थोडस तू आणि मी याच्यामध्येच झेल सुटलेलं आहे. आणि एका धावेवर समाधान मानायला लागतं. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजे बावीस या अंकावर. दोन चेंडू अठरा धावांची गरज. थोडंसं क्षेत्ररक्षणामध्ये फेरबदल होतोय. प्रसाद बघू आपल्या संघासाठी काय करतायत.
संदीप.
संदीप एका धावेवरच समाधान, औपचारिकताच राहिलेली या सामन्यामध्ये. आता एक प्रकारचे एक चेंडू सतरा धावा असतील. एक चेंडूने सतरा धावा. लवकरात लवकर चेंडू टाकून घ्यावा ही विनंती आपणास. आणि हा शेवटचा चेंडू, ही अवांतर धाव. या अवांतर धावेने धावसंख्येत भर. धावसंख्या होते चोवीस, जिंकण्यासाठी सोळा. एक चेंडू सोळा धावा. कुठल्याही प्रकारचा एक्स्ट्रा चेंडू न टाकला तर काही होऊ शकतं, लगेच मॅच. आणि सामना विजयी. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि हार्ड लक अमिनी या संघाला.
चला, पहिला सेमीफायनल आहे ना?
हा, आता मी पुढील सामन्यांसाठी आमंत्रण करतो रुपेश दादा पाटील यांना की आपण यापुढील समालोचन करावं.
कोणाकोणाची मॅच आहे? मालेवाडी.